नमस्कार मंडळी, आज आपण hulgyachi usal किंवा kulithachi aamti बघणार आहोत. दहा बारा तास बांधून ठेवल्यावर हुलग्याला मोड आलेले आहेत. हुलगे थोडे उष्ण असतात आणि कष्टाची कामे करणाऱ्याला हुलग्याची उसळ छान असते. उसळीसाठी कोथिंबीर आणि मिरची कशी घ्यायची ते बघा. कोथिंबीर निवडून ती पाण्यात टाकायची, म्हणजे तिच्या पानांबरोबर असलेली माती पाण्यात खाली बसेल. कोथिंबीर पाण्यातून बाहेर काढून चाळणीत निथळत ठेवायची. एक हिरवी मिरची घेतली आहे, शक्यतो मी तिच्या बिया काढत असते. हुलग्याची उसळ करण्यासाठी आपली सर्व तयारी झालेली आहे. बघा, गरम मसाला घेतलाय, मेथ्या पूड. गरम मसाल्यामध्ये धणे जिरे पूड असतेच आणि मेथ्या पूड ही अतिशय गुणकारी आहे. उसळ पचण्यास थोडी जड असते म्हणून ओवा घेतलाय. त्याचबरोबर आपण हिरवा मसाला घेतलाय, त्यामध्ये मिरचीचे तुकडे, आलं, चिरलेली कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलाय. गॅसवर कुकर ठेवलाय आणि एक छोटा डाव तेल घेतलाय. त्याचबरोबर शेजारी पाणी गरम करायला ठेवले उसळीत घालण्यासाठी. तेलात नेहमी करतो तशी फोडणी केलेली आहे. त्यामध्ये मोहरी, हिंग, मेथ्या, कढीपत्ता आणि आले घातलेले आहे. आता मोड आलेले हुलगे फोडणीत टाकू. माझ्या Ahilyanagaritun savita ह्या चॅनलवर सुके कारले कसे करायचे ह्याची रेसिपी दाखवली आहे, ती जरूर बघा. मोड आलेले हुलगे हलवून घेऊ आणि त्यात ओवा घालू. मीठ आणि गूळ शेवटी घालू, कारण मीठ आणि गूळ आधी घातले तर हुलगे नीट मऊ शिजत नाही. हुलगे तसेच शिजायला कठीणच असतात. काही वेळेस हुलगे आधी कुकरमध्ये शिजवून नंतर फोडणीत घातले तरी चालतात. Ahilyanagaritun savita ह्या चॅनेलमध्ये महालक्ष्मी गौरी पूजनाचे महत्त्व मी टाकलेले आहे. तसेच पोहे आणि मुरमुऱ्यापासून चिवडा कसा बनवायचा याची पण रेसिपी टाकलेली आहे. आता गरम पाणी उसळीत घालायचे आहे. पाण्याचे प्रमाण थोडे जास्त घेतले आहे, कारण शिजवलेल्या हुलग्याच्या उसळीवरचं पाणी त्याला माडगं किंवा कढण म्हणतात. या कढणातच ताक आणि मीठ घालून ते सूपसारखे पितात. हळद घालायची आणि पाण्याला व्यवस्थित उकळी येऊ द्यायची. कोणतेही कडधान्य हे वात प्रकृतीचे असतात आणि पचण्यासाठी थोडी जड असतात, म्हणून उसळीला व्यवस्थित शिजवले पाहिजे. कुकरला झाकण लावले आहे आणि गॅस मध्यम आचेवर ठेवला आहे. आता उसळीसाठी सात आठ शिट्ट्या घेऊ. उसळ शिजली की मीठ, गरम मसाला, गूळ आणि चिरलेली कोथिंबीर वरून घालू. कुकरच्या चांगल्या सात आठ शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर निवला आहे. उसळ मऊ शिजली आहे. आता मीठ घालू.
गूळ घालू, गरम मसाला घालू आणि चिरलेली कोथिंबीर घालू. अशा पद्धतीने हुलग्याची उसळ किंवा कुळथाची आमटी तयार झाली आहे. अगदी कमी तेलात आणि कमी मसालेदार अशी झटपट उसळ बनवलेली आहे. तुम्हीही करून पहा आणि ही रेसिपी पुढे शेअर करा.